सिद्धरामय विरुद्ध काळे झेंडे दाखवण्याचा प्रयत्न केलेल्या भाजप कार्यकर्त्यांना अटक करून कारवाई करावी अशी मागणी करत सोमवारी काँग्रेस कार्यकर्त्यांनी चंडमा चौकात अचानक रस्ता रोको आंदोलन करून संताप व्यक्त केला मुख्यमंत्री सिद्धरामय्या व काँग्रेस नेते सीपीएड मैदानावर केंद्र सरकारविरोधात निषेध सभा आयोजित करत असताना काही भाजप कार्यकर्ते सभास्थळ येऊन काळे झेंडे दाखवले होते

ಬೆಲೆ ಆ ಗ್ಯಾಸ್ ಡಿಸೆಲ್ ಎಣ್ಣಿ ಎಲ್ಲ ತರ ಇರ್ಸಿದಾರೆ ಆ ದೇಶನ್ನ ರುಟಿ ಮಾಡ್ತಾ ಇದ್ದಾರೆ ಅದನ್ನ ನಾವು ಕಾಂಗ್ರೆಸ್ ಪಕ್ಷದ ನಾವು ನಡಕ್ ಜನ ಜೊತೆ ಅದೇ ಅವ್ರು ನೋಡಕ್ ಆಗೋತ್ ನಮ್ಮ ಕಾರ್ಯಕ್ರಮ ನಡೆದಾಗ ಅವ್ರು ಹೆಂಗ್ ಒಳಗು ಕಾರ್ಯಕ್ರಮ ನೋಡಿದ ಮುಂದ ಗಲಾಟೆ ಮಾಡಿದ್ರು ಅವ್ರು ಯಾರಾದ್ರು ನಮ್ಮ ಮುಖ್ಯಮಂತ್ರಿಗಳು ಮಾತಾಡ್ತಾಳಕೆ चन्नमा चौकात वाहनांची वाहतूक अडवून काँग्रेस कार्यकर्त्यांनी आंदोलन केलं आणि भाजप कार्यकर्त्यांना अटक करण्यासाठी दबाव आणला विनोद कोलकार के मराठी बेळगाव